गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या गोठणगाव येथील इंटियाडोह धरण परिसरात पर्यटनासाठी आलेल्या 4 वर्षीय चिमुकल्यावर वन्यप्राणी बिबट्याने अचानक हल्ला केल्याची धक्कादायक घटना 30 ऑगस्टला सायंकाळी 5:30च्या सुमारास घडली. विहान भवतोष रॉय, वय 4 वर्ष, राहणार दिनकर नगर असे या गंभीर जखमी झालेल्या मुलाचं नाव आहे. सुदैवाने उपस्थित पर्यटकांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला असला तरी या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार विहान आपल्या काका नामे अजय सरदार, वय 25 वर्ष, याच्यासोबत गोठणगाव येथील इंटियाडोह धरण ओव्हरफ्लो झाल्याने धरणाच्या विहंगमय दृश्याची पाहणी करण्यासाठी आला होता. धरण बघून परत जात असताना विश्रामगृहाच्या जवळ असलेल्या गर्दीच्या ठिकाणी दबा धरून बसलेल्या बिबट्याने चिमुकल्या विहानवर अचानक झडप घातली आणि चिमुकल्याला जवळपास 100 फूट अंतरावर जंगलात फरफटत नेलं. काकाने सुरुवातीला बिबट्याला हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानंतर बिबट्याने पुन्हा एकदा विहानच्या गळ्याला पकडत आणखी आत ओढून नेलं. यावेळी घटनास्थळी उपस्थित पर्यटकांनी आरडाओरड करत बिबट्याला पळवून लावण्यात यश मिळवलं. या हल्ल्यात विहानच्या गळ्याला गंभीर जखम झाली असून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. तात्काळ अर्जुनी मोरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्याला जिल्हा सामान्य रुग्णालय गोंदिया येथे हलवण्यात आले. उपचारासाठी पूजा पचारे, तेजराम पराते यांनी मुलाची मदत केली. गेल्या काही दिवसांपासून धरण परिसरात बिबट्याचा वावर वाढला असून यापूर्वी देखील अशा स्वरूपाच्या अनेक घटना घडल्या. या प्रकारामुळे पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वनविभागाने उपाययोजना करून बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा आणि चिमुकल्या विहानला नुकसान भरपाई देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदाम मेश्राम, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.